Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नेरी केंद्र शिक्षण प्रसारक कोऑप मंडळ नेरी संचलित जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय दादासाहेब अमृतराव चिंधूजी पाटील यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त सातव्या तालुकास्तरीय भव्य अमृत महामॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वज फडकवून सकाळी सहा वाजता महामॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धा एकूण सहा किलोमीटर अंतराची होती. तालुकाभरातील शाळांमधील इयत्ता नववी ते बारावी पर्यंतच्या आठशे मुलामुलींनी स्पर्धक म्हणून सहभाग घेतला. भव्य अमृत महामॅरेथॉन स्पर्धेनंतर आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर मनोहर पाटील होते, तर कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून नेरी केंद्र शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन नानासो प्रमोद अमृतराव पाटील, ज्येष्ठ नेते दिगंबर केशव पाटील, जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे, नेरी केंद्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव वर्षा पाटील, नेरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिंदे, जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक पतपेढीचे माजी अध्यक्ष संभाजी आप्पा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष किशोर पाटील, जामनेर पंचायत समितीचे माजी सभापती बाबुराव गवळी, भागवत पाटील, माजी सभापती शेखर काळे, राजधर केशव पाटील, माजी सभापती अण्णा पिठोरे, संचालक मंडळातील सदस्य D C Patil, Kailas Kashiram Patil, Prabhakar Ananda Patil, M Y Patil, Ashok Narayan Koli, केंद्रप्रमुख संदीप जगन्नाथ पाटील, सरपंच अनिल चौधरी, कैलास चौधरी, जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आर ए पाटील, पर्यवेक्षक एस एन पाटील, विज्ञान विभाग प्रमुख N S Patil, N B Patil, D A Patil, क्रीडा शिक्षक K R Patil, P T Patil, M S Thakare, T S Patil, तालुक्यातील माध्यमिक शाळांतील क्रीडा शिक्षक तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. तालुकास्तरीय भव्य अमृत महामॅरेथॉन स्पर्धेमध्ये मुलांमधून प्रथम क्रमांक शिवकाल रतन उबाळे, मनोहर शेठ धारीवाल महाविद्यालय जामनेर, द्वितीय क्रमांक मेघराज गजानन सपकाळ, आगरग माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेंदुर्णी, तृतीय क्रमांक कृष्णा नरेंद्र सूर्यवंशी, इंदिराबाई ललवाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामनेर, चतुर्थ क्रमांक Om Dnyaneshwar Dandge, new English school Fattepur यांनी मिळवला. तर मुलींमधून प्रथम क्रमांक सानिया कबीर तडवी, नूतन माध्यमिक विद्यालय कापूसवाडी, द्वितीय क्रमांक नेहा कैलास गायकवाड, निपम पाटील माध्यमिक विद्यालय पळासखेडा मिराचे, तृतीय क्रमांक रोशनी सीताराम साबळे, जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नेरी, चतुर्थ क्रमांक खुशी अशोक कोळी, निपम पाटील माध्यमिक विद्यालय पळासखेडा मिराचे यांनी मिळवला. स्पर्धेतील बक्षिसांचे स्वरूप प्रथम क्रमांक रुपये चार हजार स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक रुपये तीन हजार स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांकासाठी रुपये दोन हजार स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, चतुर्थ क्रमांकासाठी रुपये एक हजार स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र असे होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील यशस्वी स्पर्धकांचा गुणगौरव करण्यात आला. महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघात निवड झाल्याबद्दल विद्यालयातील विद्यार्थी देवेश स्वप्नील पाटील या विद्यार्थ्याचा देखील मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. दादासाहेब अमृतराव चिंधूजी पाटील यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते सुरुवातीला रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. पंचावन्न रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले.
On your mark, set, go. आणि त्या माध्यमातूनच आपल्या जगण्यातला जिवंतपणा विचारातून तो आपण अनुभवावा असाच हा आजचा दिवस आहे. नेहमीच शिक्षण, सहकार, राजकारण या सगळ्याच क्षेत्रांमध्ये आपल्या प्रामाणिक विचारांच्या जोरावर ज्यांनी प्रामाणिक जगण्याचे विक्रम प्रस्थापित केले त्यांचं नाव आहे अमृतदादा. विद्यालयातून यशस्वी होणारे विद्यार्थी आणि त्यांच्या त्या गुणवत्तेच्या जोरावर विविध क्षेत्रामध्ये यशस्वी होत असलेले विद्यार्थी अमृतदादांनी शिक्षण क्षेत्रामध्ये केलेल्या पा-, कार्याची पावतीच या निमित्तानं देतात. आणि म्हणूनच विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी त्यांना आज अभिवादन करण्यासाठी, त्यांचं स्मरण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांचं विनम्र अभिवादन. Hello hello. स्वर्गीय श्रद्धेय अमृतदादा असेच होते. हॅलो. पांढऱ्या वस्त्रांइतके स्वच्छ विचार.
सुर मिला के गाए मंगल गान, सुर से सुर मिला के गाए मंगल गान, हृदय में प्रेम लिए करते स्वागत सम्मान. सुर से सुर बेला शुभ रे आगमन, धन्य भाग रे आप पधारे, धन्य हुआ आंगन. दीप से दीप जला के करते हैं प्रणाम, दीप से दीप जला के करते हैं प्रणाम.
आपलं अस्तित्व आजही अजरामर आहे समाजाच्या विश्वासामध्ये. हाच आदरभाव आदरणीय दादा सोबत आम्ही फक्त एक दिवा नाही तर आदरणीय दादांच्या पवित्र स्मृतींना चिंदूजी पाटील यांनी माणसं जोडण्याचं काम केलं.
ही शाळा, ही शिक्षण संस्था दिव्यांचं पेटणं म्हणजे तर स्वतः भोवती अंधकारामध्ये खितपत पडलेला जो परिसर आहे त्याला प्रज्वलित करतो आणि म्हणूनच असंख्य विद्यार्थ्यांच्या आयुष्याची ज्योत प्रज्वलित करणारे स्वर्गीय दादासाहेब अमृतराव चिंधूजी पाटील यांना मनोभावे विनम्र अभिवादन करण्याचा आजचा हा सुंदर दिवस. त्यांच्या पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान आपण करावा, त्यांना सन्मानित करावं ही विनंती आहे. मानकरी ठरली आणि सहा किलोमीटरचं अंतर तिनं जवळपास एकोणतीस मिनिटं छत्तीस सेकंदात पार केलं. ती आहे निळकंठ पंढरीनाथ पाटील विद्यालय पळासखेडा येथील चेस नंबर तीनशे सत्याऐंशी. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये तिचं स्वागत करूया. खुशी अशोक कोळी. त्यांना मार्गदर्शन करणारे आदरणीय चौधरी सरही या निमित्तानं उपस्थित आहेत. मान्यवरांपैकी मी जो विद्यार्थी चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला, तेवीस मिनिट चार सेकंद, न्यू इंग्लिश स्कूल फत्तेपूरचा हा विद्यार्थी आहे. त्याला विनंती आणि त्याला मार्गदर्शन करणाऱ्या क्रीडा शिक्षकांना ही विनंती, रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन आपण त्याला सन्मानित करत आहोत. ओम ज्ञानेश्वर दांडगे. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये ओमचं कौतुक, त्याचं अभिनंदन, त्याला सन्मानित करूया. रोख बक्षिसाची रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांना विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते त्याचा सन्मान करावा. त्याला मार्गदर्शन करणारे त्याचे क्रीडा शिक्षक आणि स्वतः मेहनत घेणारा ओम धावला आणि धावून शाळेला चालला गेला. आणि म्हणजे हा योगायोग नसेलच कदाचित, कारण त्यांनी इतका संघर्ष आणि मेहनत केली. तो या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. बावीस मिनिट तेवीस तेरा सेकंदामध्ये त्याने अंतर पार केलं. आचार्य गजाननराव रघुनाथराव गरुड माध्यमिक विद्यालय शेंदुर्णीचा हा विद्यार्थी अकरावीचा विद्यार्थी आहे मेघराज गजानन सपकाळ. तो विद्यार्थी नाही पण त्याचा मित्र, त्याला गॅरंटी होती की आपल्या मित्राला बक्षीस मिळेल, म्हणून जो बक्षिसासाठी थांबला नाही त्याचा मित्र त्याच्यासाठी थांबला. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्याला सन्मानित करूया. मी विनंती करतो मान्यवरांना की द्वितीय क्रमांकाचं बक्षीस, रोख बक्षिसाची रक्कम तीन हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन आपण मेघराजला सन्मानित करावं. यानंतर प्रथम क्रमांकाचा शालेय मॅरेथॉन स्पर्धेला जो विद्यार्थी आहे मित्रांनो, सहा किलोमीटरचं अंतर अवघ्या वीस मिनिटामध्ये त्याने पार केलं. म्हणजे जणू काही वाहनाच्या वेगाने तो धावला असावा. जीवाच्या आकांताने जी माणसं प्रयत्न करतात ती यशस्वी होतात प्रत्येक स्पर्धेमध्ये, मग ती स्पर्धा आयुष्याशी असो की कुठल्याही खेळाशी. आणि म्हणून अशा विद्यार्थ्याला आपण यंदाचा या मॅरेथॉन स्पर्धेचा विजेता स्पर्धक म्हणून घोषित करताना मला आनंद होतोय. त्याला मिळत आहे रोख बक्षीस चार हजार आणि स्मृतिचिन्ह. उबाळे शिवलाल शिवकाल रतन. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण शिवकालचं स्वागत करूया. त्याला मार्गदर्शन करणारे त्याचे शिक्षक यांना ही विनंती आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करत आहोत शिवकालला. मनोहर शेठ धारीवाल कॉलेज जामनेर या कॉलेजचा हा विद्यार्थी आहे. इयत्ता अकरावीचा हा विद्यार्थी आहे. यंदाच्या अमृत महा मॅरेथॉन स्पर्धेचा विजयी स्पर्धक म्हणून शिवकाल उबाळे हा विद्यार्थी आहे. यानंतर या स्पर्धेमध्ये यशस्वी ठरलेले प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ या क्रमांकाचे सर्वच स्पर्धकांनी या ठिकाणी ग्रुप फोटोसाठी या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे विनंती. आणि विद्यार्थी मित्रांनो, समारोहासाठी विद्यार्थी मित्रांनो सकाळपासून तुम्ही खूप मेहनत घेतली, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. कार्यक्रम वळतोय आपला आभार प्रदर्शनाकडे. अमृतराव चिंधूजी पाटील माध्यमिक विद्यालय या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय डी ए पाटील सर, मी आपल्याला विनंती करतो की आपण या निमित्तानं आभार व्यक्त करावा.
आजच्या या पुण्यस्मरणाच्या कामा कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या विनंतीला मान देऊन, आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालात, कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं असे आदरणीय डॉक्टर मनोहरदादा पाटील आपले विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने आपल्या मनापासून सर्वच संचालक, बाहेरून आलेले मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, आमचा सन्मान स्वीकारलात, विद्यार्थ्यांना उत्तम असं मार्गदर्शन केलं.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.